आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे
कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या गोकुळच्या निवडणुकीसंदर्भात हालचालींना चांगलाच वेग आलेला आहे. एकीकडे जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि दुसरीकडे गोकुळची निवडणूक आता लवकरच होणार असल्यामुळं निश्चितपणे विद्यमान इच्छुकांनी यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून सध्या टोकन हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजत आहे. अनेक मतदारांना पहिलं टोकन पोचलेलं आहे. आता नेते बैठका घेऊन आपली मतं फिक्स करत आहेत. यातीलच एक भाग म्हणून माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी एक बैठक घेतली. खरं तर ही निवडणूक महाराष्ट्रात आहे, गोकुळ महाराष्ट्रात आहे, जिल्हा परिषद महाराष्ट्रात आहे, पण डोंगळे यांनी बैठक घेतली ती थेट कर्नाटकात आडी येतं हलसिद्धनाथ देवाच्या साक्षीनं. त्याचं कारण फारच वेगळं आहे, ते आपल्याला नंतर सांगेनच. पण या बैठकीत डोंगळे यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे काही झालं तरी गोकुळची निवडणूक ही महायुतीसोबत आपण असणार. खरं तर महायुतीचा चेअरमन व्हावा ही संकल्पना त्यांनी मांडली आणि त्यानंतर हालचालींना वेग आला. गोकुळमध्ये बरंच काही राजकारण झालं आणि महायुतीचा चेअरमन झाला देखील. त्यामुळे
महायुतीमध्येच ना. आता हे राष्ट्रवादीचे आहेत. आता तुम्हाला मी मगाशीच बोललो की बावीस तारखेला अजितदादाचा वाढदिवस आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस एका दिवशी येतोय, तर त्या संदर्भात ते बोलले आमच्या महायुतीच्या नेत्याचे, मी ते दोघांचंही बोलले, आपण करूया म्हणलं त्यांच्यासाठी काय करता येईल. म्हणजे मी असंच आता आजच मी बोललो ना, बावीस तारखेला त्यांचा म्हणजे परवाशीच वाढदिवस आला, <coughs> एकाच दिवशी योगा येतोय, करूया ना काय त्यांच्यासाठी करता येईल आपण करूया म्हणून सांगितलं. तर महायुतीचे घटक महत्त्वाचा आहे, ते अजितदादा ह्याचा महायुती हे अरुण डोंगळ्यांचा आहे, तो राष्ट्रवादीच्या लाईनमध्ये आहे, तर त्याने आपली भूमिका करा ना, पाच वर्ष तो काम करतोय ना, असं काय त्यांनी करावं ना. त्या पक्षात समरस आहे, त्या प- लोकांच्या संबंध आहेत, तर असे महायुती ट्रेड आपण घेऊन जाऊया आपण.
आता त्यांनी बैठक घेऊन पुढचा आपली दिशा जी आहे ती महायुतीसोबत असेल असा निर्णय आज घेतला आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी या निर्णयाला पाठिंबाही दिला. दुसऱ्या बाजूनं त्यांचे सुपुत्र अभिषेक डोंगळे हे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत राहणार हेही निश्चित करण्यात आलं. म्हणजे जिल्हा परिषदेसाठी अभि अभिषेक डोंगळे हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढतील आणि अरुण डोंगळे हे महायुतीसोबत गोकुळची निवडणूक लढतील हे या बैठकीत निश्चित करण्यात आलं. आता आपण वळूया ही बैठक कर्नाटकात का, त्याला एक भलतंच कारण आहे. विधानसभा निवडणुकीत तेव्हा प्रकाश आबिटकर यांच्या बाजूनं कोण असा निर्णय होत नव्हता, तेव्हा अरुण डोंगळे यांनी प्रथम आपण आबिटकर यांच्या सोबत राहणार असा निर्णय जाहीर केला. पण ही बैठक झाली आडी येथे हालसिद्धनाथच्या साक्षीनं, त्यामुळं पुढं प्रकाश आबिटकर निवडून आले, मंत्री झाले आणि विशेष म्हणजे पालकमंत्री पण झाले. म्हणजे बैठक झाली कर्नाटकात आडी येतं आणि त्यानंतर सगळ्या चांगल्या गोष्टी, चांगले निर्णय झाले आणि यशही चांगलं मिळालं, अनेक गोष्टी घडून आल्या. त्यामुळं एक शुभचिन्ह म्हणून या बैठकीकडं डोंगळे यांनी पाहिलं. त्यामुळं गोकुळ आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतही चांगलं काही व्हायचं असेल, शुभचिन्ह म्हणून आपण आडी येथे बैठक घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यांची ही बैठक राधानगरी, भुदरगड, कागल सह इतर जिल्ह्यातले, इतर तालुक्यातले त्यांचे कार्यकर्ते हे आडी येथे आले आणि आडी येथे ही, ही बैठक झाली आणि या बैठकीत गोकुळमध्ये महायुतीसोबत राहण्याचा निर्णय झाला. म्हणजे प्र-, मंत्री प्रकाश आबिटकर यांना दिलेला पाठिंबा, त्यांचा झालेला विजय, त्यांना मिळालेलं मंत्रिपद आणि त्यांना नंतर मिळालेलं पालकमंत्रीपद, ही सगळी शुभ संकेत या बैठकीनंतर मिळाले असं डोंगळे यांना वाटलं आणि तसेच शुभ संकेत याही वेळी मिळावे म्हणून त्यांनी ही बैठक घेतली आडी येथे आणि सुरुवातही केली प्रचाराची. त्यामुळे गोकुळ आणि जिल्हा परिषद या दोन्ही निवडणुकीचा प्रचाराचा नारळ त्यांनी थोडक्यात या बैठकीच्या निमित्तानं फोडलेला आहे. पाहूया आता गोकुळच्या निवडणुकीत पुढं काय होणार, जिल्हा परिषद निवडणुकीत काय होणार. आपल्याला अशाच जर बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
त्यांच्या वेळी बहुतांशी लोकांची युती के पी पाटलांना जावं, सत्य सांगायचं तुम्हाला. दोन मिटिंग झाल्या, तीन मिटिंग झाल्या, लोकांना हेच होता की सगळी एका बाजूला येतात, तुम्ही कशाला आता आबिटकरांना राहता. तर मी त्यांना एक विनंती केली होती आणि माझं भाषण श्री लॉनमध्ये झालं होतं, तुम्ही माझा ह्यावेळा ऐका, मी तुमचं पुढं ऐकतो, पण ह्यावेळी तुम्ही ऐका. मग त्याने मान्य केलं, चला चला साहेब म्हणतात एकदा ऐका.
परमेश्वर कृपेने म्हणा काय सांगते, निर्णय योग्य झाला म्हणून आम्ही आज महायुतीमध्ये आहे. महायुतीचे जनक म्हणून आमच्याकडे बघितलं जातं. म्हणजे जिल्ह्यात महायुती किंवा राज्यात महायुतीचा ट्रेड आणायला कारणीभूत अरुण म्हणतात. त्यामुळे जर आमचा त्यावेळी निर्णय जर लोकांचा ऐकून झाला असता तर आम्ही आज अडचण झालो असतो. कारण आज महायुती असेल तरच ते उमेदवारी जवळजवळ आज डिक्लेअर झाले बघा विचार करायचं. काही घटक पक्षी दिसतात. तुम्ही जसं मग अशी उल्लेख केला, पेंट पटलांचे चिरंजीव सुद्धा आज ते काँग्रेस माइंडेड व्यक्ती आहे, पण आज त्यांचं पण थोडंसं ऐकायला मिळाले का अजितदादांच्या बसून ते राष्ट्रवादीच्या लाईनवर चालले, म्हणजे चर्चा तर चालू आहे, बाकी त्यांचा काय होत नाही. त्यामुळे माहि म्हणजे महायुती ट्रेड, त्यामुळं आपण आपल्या व्यवस्थित मार्गात आहे. पार्टी कशी आपल्याला चांगली बांधता येतील, विशेष करून आमचे आता तरुण जे अभिषेक आहे त्यांच्यावर फार मला अपेक्षा आहे. असं होईल आहेत, आनंद आहे. आता साधक बाधक विचार करून हा निर्णय घेतला जाईल हे नक्की, पण महायुती ट्रेड नक्की.
नक्कीच.
सगळ्या बाजू महायुती.